मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या राज्यातील अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम समाजातील बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या वतीने राज्यातील अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम समाजातील पात्र उमेदवारांसाठी जे ई ई आणि नीट प्रवेश परीक्षांचे निशुल्क अनिवासी ऑफलाईन प्रशिक्षण खाजगी व नामांकित संस्थांमार्फत दिले जाणार आहे. मित्रांनो, मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती व नागपूर या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र हे असणार आहे. त्याकरिता मातंग समाज व तत्सम बारा पोट जातीतील जे उमेदवार सन दोन हजार पंचवीसची इयत्ता दहावी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत, अशा उमेदवारांचे सन दोन हजार पंचवीस ते मई दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी जे ई ई आणि नीट या प्रवेश परीक्षांचे अर्ज मागवण्यात येत आहेत. मित्रांनो, या प्रशिक्षणासाठी दहावीच्या गुणांच्या आधारे व आठ लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या पात्र उमेदवारांची गुणानुक्रमे निवड ही केली जाईल. मग त्याकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत C P E T P dot B A R T I Bharti dot in या लिंकवर जाऊन ऑनलाईन नोंदणी ही करायची आहे. तरी मित्रांनो, अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम समाजातील पात्र उमेदवारांसाठी ही अतिशय जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि फायद्याची अशी ही बातमी आहे. तरी याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा हा घेतला पाहिजे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम समाजातील लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करून नक्कीच पोहोचवा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.